नमस्कार, मी निखिल लवरी आणि आपण पाहत आहात live marathi. आज आपण आलो आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये. तर माझ्यासोबत आज एक सुज्ञ मतदार आहेत, आपण जाणून घेऊया त्यांचं मत. दादा, आपल्याला या निवडणुकीसंदर्भात काय वाटतं?
सध्या मी राजेंद्र भाटले, राहणार माशेवाडी असून सध्या मी माजी सैनिक आहे आणि मी माशेवाडी गावचा रहिवासी आहे. माझ्या मते अगोदरच्या पुरा आमदार जे होते त्यांनी ह्या भागामध्ये काही प्रगती केली नाही. एकतर साधा सध्या इथं रस्ता झाला माशेवाडी दुगनवाडी, ह्या रस्त्याचं एवढं खराब हे आहे की 6 महिन्यामध्ये त्याच्यामध्ये काही करू शकत नाही. त्याविषयी आमच्या गावचे विष्णू यांनी पण सांगितलं आहे की रस्त्याची फार वाईट अवस्था आहे. त्याच्यानंतर ह्या भागामध्ये एक मार्कीला जाण्याचा रस्ता आहे, इतर गावातील दुसरे रस्ते आहेत. ते आम्ही शिवाजी भाऊंना विनंती करतो की त्यांच्याकडून आमच्या गावचा विकास व्हावा ही आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.
आपल्या मते विकास काम कसं असावं? कारण आज आपण एक माजी सैनिक आहात, आपण आज दुनिया पाहिलेली आहे, तर आपल्या मते विकास म्हणजे काय, नेमकं काय असावं?
मी संपूर्ण भारत फिरून आलेलो आहे. मला संपूर्ण भारतातली माहिती आहे. मी गावामध्ये बऱ्याच लोकांना पण सांगितलं आहे. गावातली सामान्य नागरिक आहेत, इथं कमी शिकलेले लोक आहेत, त्यांना त्यांच्या ओळखपत्र किंवा हे इतर बाकी बाबी आहेत त्यांना इथून जाऊन महागावला करायला लागतात. परंतु इकडे ह्या भागामध्ये कोणी बघत नाहीत. जे अगोदरचे पुढारी आहेत त्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला आहे, इतर लोकांचं काही बघितलेलं नाही आहे. त्यामुळं सदाभाऊ ह्या दृष्टीनं फार मोलाचं काम करतील अशी आमची अपेक्षा आहे.
रोजंदारीबद्दल आपल्या भाऊंच्याकडे काय अशा अपेक्षा आहेत?
आमच्याकडे अशी अपेक्षा आहे की गडहिंग्लज तालुक्यामध्ये त्यांच्याकडून एक MIDCचं काम पूर्ण व्हावं आणि आपल्या भागातल्या बऱ्याच लोकांना गरजू उमेदवारांना तिथं नोकरीला प्राधान्य द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
काय वाटते तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल?
सध्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवाजीभाऊ पाटील साहेबांना आम्ही सर्व मतदारांनी, माशेवाडीतील सर्व मतदारांनी बहुमूल्य मतदान करून विजयी करायचं ठरवलेलं आहे.
आपल्या मते आपण भाऊंना निवडून देण्याचे ठरवले आहात, पण असं काय कारण आहे की आपण सर्वजण भाऊंच्या पाठीकडे खंबीरपणे उभे आहात?
भाऊ एक अशी व्यक्ती आहे की गोरगरिबांच्या घरोघरी जाऊन गोरगरिबांचं सर्व कामं मार्गी लावणं, भाऊने आत्तापर्यंत कोणत्याही पद्धतीचं पद नसताना 100 कोटीचा निधी आणून आपल्या चंदगड मतदारसंघामध्ये कायापालट केलेली आहे. याच्याबद्दल आम्ही भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं मत व्यक्त केलेलं आहे.
विद्यमान आमदार व भाऊ यांच्यामध्ये आपल्याला काय फरक वाटतो?
विद्यमान आमदार गेली 5 वर्ष पदावर असताना आमच्या माशेवाडी गावामध्ये महागाव ते मुंगरवाडी असा एक रस्ता आहे. आता सध्या 75 लाखाचा रस्ता बनवला, मे महिन्यामध्ये बनवला आणि आता 6 महिने पण झालं नाही. त्याच्यावरती साधे म्हणजे मोटरसायकलवाले ॲक्सिडेंट होणं सुरू झालेलं आहे. मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि 6 महिन्यामध्ये रस्ता पुरा उखडून गेलेला आहे. आणि आमची अशी इच्छा आहे आता की हे काम पूर्ण भाऊ करतील असं आमच्या सर्व मतदारांच्यामध्ये म्हणजे मत आहे आता त्यांचं.
पण याच्यावर कोणी ॲक्शन घेतली नाही का? आपण जे म्हणता रस्त्याचं काम केलं, 6 महिन्यात काम खराब झालं, पण याच्यावर कोणीच काय बोललं नाही का?
याच्यावरती आम्ही गावकऱ्यांनी तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीचं निवारण झालेलं आहे की बाबा आम्ही परत रस्ता करून देऊ असं बोललेत. आता रस्ता केव्हा होईल याची आम्ही वाट बघत आहे.
सध्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये शिवाजी भाऊंच्या पाठीशी राहायचं ठरवलं आहे. मी तसेच आमची संघटना, आमच्या गावातील येथील मतदार, सुज्ञ मतदार हे त्यांच्याच पाठीशी राहणार आणि त्यांचं जे चिन्ह आहे पाण्याची टाकी, अनुक्रमांक आहे 16, ह्यालाच मतदान करून त्यांना आम्ही विजय करायचं निश्चित केलेलं आहे.
आपण सर्व पाठिंबा जाहीर केला, मतदान करायचं ठरवलं, पण असं का की भाऊंनाच मत का?
भाऊंना मत ह्याच्यासाठी की आमच्या एका एक प्रसंग घडला की बाबा आम्ही भाऊंकडे वैयक्तिक कामासाठी गेलो तर वैयक्तिक कामास करण्यापर्यंत त्यांनी मदत केली आम्हाला, प्लस गावच्याही सामाजिक कामापर्यंत मदत केली. त्यांच्याकडे कोणतंही संविधानिक पद नसतानासुद्धा त्या माणसाने आम्हाला आमच्या भागातल्या विकासासाठी ह्याच्यासाठी धडपडून प्रयत्न केला आणि इथून पुढेही करत राहणार हे त्यांनी वचन दिलं आहे आम्हाला. त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी राहायचं ठरवलेलं आहे. भाऊंकडे आम्ही हीच अपेक्षा घेऊन गेलेलो आहे की आमच्या इथून एक छोटासा गावातून रस्ता चालू होतो आणि तो कडालच्या हद्दीपर्यंत जाऊन संपतो. त्याचा रस्त्याचं नाव आहे म्हारकीचा रस्ता म्हणून. त्या रस्त्यामध्ये इव्हन पावसाळ्यामध्ये एवढा चिखल होतो की सामान्य माणूस चालतसुद्धा जाऊ शकत नाही. आणि भाऊने आम्हाला ते म्हणजे वादाच कंप्लीट कमेंटमेंट केली की बाबा तो रस्ता आम्ही निवडून आल्यानंतर त्या रस्त्याचा नारळ भाऊंच्या हस्तेच फोडणार आहे आम्ही, हे तिने कमिटमेंट केली आणि तो रस्ता पूर्ण करणारच आहे आणि तो पूर्ण होणारच आहे, हीच आमची इच्छा आहे त्यांच्याकडून. भाऊने तो शब्द दिला आणि भाऊ दिलेले शब्द हे पाळतात, आम्हाला त्यांचा अनुभव आहे, त्यामुळं आम्ही त्याच्यासाठीच भाऊंच्या पाठीशी राहायचं ठरवलेलं आहे.
दिलेल्या शब्दाला जागणारा नेता म्हणजे आज शिवाजीराव भाऊ पाटील साहेब यांच्याकडे आज जनता अगदी विश्वासानं बघत आहे. कॅमेरामॅन राहुल चौगलेसह मी निखिल डवरी, live marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.